अभिनेत्री Prajakta Mali ने आपल्या अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत तिने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. सध्या प्राजक्ता विविध सिनेमांसह महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमात सूत्रसंचालन करताना आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान प्राजक्ताने MHG unplug या पॉडकास्टमध्ये तिच्या पहिल्या शोविषयी सर्वांना सांगितले. लहानपणी जेव्हा बाबा घरी यायचे तेव्हा सगळ्यात पहिले ते TV बंद करायचे, मग बाहेर जाऊन बूट वगैरे काढायचे. माझी 10वी होईपर्यंत घरात केबल नव्हतं, त्यामुळे माझा जेव्हा पहिला रियालिटी शो आला त्यावेळी खरं तर तो मला शेजाऱ्यांच्याच घरी जाऊन पाहावा लागला. मला रिअल टेलिकास्ट त्यावेळी काही पाहता आलं नाही, कारण तेव्हा मी बाहेर होते. मला दरवेळी रिपीट होणारा टेलिकास्ट पाहावा लागायचा, जो की तेव्हा अख्ख्या दुनियेने पाहिलेला असायचा. अनेक वेळा शाळेत मला कॉम्प्लिमेंट मिळायची, पण मला ते कधी पाहायला मिळालंच नाही. दरम्यान प्राजक्ताची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.